ऊर्जा मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ऊर्जा मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगा. लूट बंद करो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जनता को लूटना बंद करो.
बंद करो, बंद करो.
विदर्भ की जनता को
दूर थोडे. बंद करो, बंद करो.
विदर्भ के लूटना
विदर्भ के गद्दारों
को लूटना बंद करो.
विदर्भ के गद्दारों को.
विदर्भ की जनता को लूटना बंद करो.
अडाणी जो हा उद्योगपती आहे, त्याला फायदा पोहोचवण्यासाठी स्मार्ट प्रीपेड मीटर लावणं हे सक्तीचं आहे असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्या विरोधात विदर्भ राज्य आंदोलन समितीने आंदोलन केले. त्यामुळे बावनकुळे यांनी त्याला स्थगिती दिली. पण नंतर इलेक्शन झाले आणि लाडक्या बहिणीला यांनी 1500 रुपये दिल्यामुळे ते प्रचंड बहुमताने निवडून आले आणि EVMमध्ये घोळ केल्याने हे BJP सरकार सत्तेमध्ये आले आणि नंतर लगेच त्यांनी स्मार्ट मीटर लावण्याचा आदेश दिला. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी त्यांनी ग्रामीणमध्ये असो, शहरामध्ये असो, स्मार्ट मीटर लावणे सुरू केलेले आहे. आणि विदर्भ राज्य आंदोलनाने त्याचा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये आम्हाला आढळलं की जे स्मार्ट प्रीपेड मीटर आहे त्याचे बिल जे आहे ते दुपटीने येऊन राहिलेले आहे आणि विदर्भाची जनता त्यामुळे फार त्रस्त आहे. त्यांना हे वीज स्मार्ट मीटर नको आहे, त्यांना पूर्वीचे जे मीटर होते तेच पाहिजे आहे. आणि म्हणून विदर्भ राज्य आंदोलन समिती त्याच्या विरोधात हा आंदोलन त्यांनी पुकारलेला आहे. आणि जोपर्यंत स्मार्ट मीटर लावणे हे सरकार बंद नाही करत, हे उद्योगपतीची सरकार आहे हे त्यांनी सिद्ध केलेले आहे. गोरगरिबाच्या प्रश्नांशी, गोरगरीब जनतेशी यांना काही घेणं देणं नाही आणि 5 किलो अनाजच्या नावाखाली हे फक्त 4च किलो अन्न हे गरीब लोकांना देऊन राहिलेले आहे. आणि म्हणून राहिलेले की हा देश हा महाशक्ती झालेला आहे. जिथे तुम्ही 80 करोड जनतेला फुकट अन्न देऊन राहिले, तिथे महाशक्ती कसं होणार आहे? म्हणून हे मोदी सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार हे गरीब भोळ्याभाळ्या जनतेला फसवायचं काम करून राहिले. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे फसवणूक बंद करा. या जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, सत्तेची खुर्ची दिलेली आहे आणि हे जनता जर त्यांना तुम्ही त्रास द्याल तर तुमची कॉलर पकडून तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. हे आमची देवेंद्र फडणवीस सरकारला चेतावणी आहे. आणि म्हणून हे जोपर्यंत लवकरात लवकर हे बंद करणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन लगातार सतत सुरू आहे. आणि केंद्र सरकारला आणि आमची राज्य सरकारला आमची चेतावणी आहे की तुम्ही हे लवकरात लवकर त्वरित थांबवा आणि या विदर्भाच्या जनतेवर अन्याय करणं बंद करा.
ऊर्जा मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ऊर्जा मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.